नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव व्यथा त्याच्या जीवनाची. सोहम त्याच्याच विचारांच्या तंद्रीत बसला होता. त्याचे बाबा बिझनेसमॅन होते तर आई वर्किंग वुमन होती. सोहमची नजर खिडकीतून बाहेर काहीतरी निहाळत होती. बाहेर असणारा छोटा मुलगा त्याच्या आईवडिलांबरोबर किती खुश असल्याचं तो पाहत होता. त्यात मुलाचे आईवडील भरभरून प्रेम करताना पाहून सोहमला मनातून वाटत होतं, माझ्या नशिबी का असं प्रेम नाही? सोहम नशिबाला दोष देत होता. सोहम जेव्हा लहान होता तेव्हा त्याचा सांभाळ करण्यासाठी एक आया ठेवली होती. पण सोहम जसा मोठा झाला तेव्हा तो एकटाच असायचा. सुट्टीच्या वेळी तर त्याला दिवस काढणे खूप कठीण जायचं. आई बाबा इतके कामात व्यस्त असायचे की त्यांच्या प्रेमासाठी तो आसुसलेला असायचा. घरात कशाचीही त्याला कमी नव्हती. आईबाबांनी त्याला खेळण्याकरिता वेगवेगळ्या व्हिडिओ गेम्स, कार, त्याबरोबर खूप सारे टॉयज होते. खायलाही त्याला हवं ते असायचं. पण सोहमचं मन मात्र कशातच रमायचं नाही. त्याला फक्त त्याच्या आईबाबांचा वेळ हवा होता. त्यांच्याबरोबर त्याला खूप गप्पा मारायच्या होत्या, शाळेत घडलेल्या गोष्टी सांगायच्या होत्या. पण रात्री दोघांचीही वाट बघून कंटाळून तो झोपी जात असे. आई त्याची जरा जास्तच मॉडर्न होती. तिला तर मुलाचं काही पडलेलं नसायचंच. फक्त पार्टी करणे, फिरायला मित्रमैत्रिणींबरोबर जाणे, नशेत राहणे. त्यामुळे आपल्याला लहान मुलगा आहे हे ती विसरलीच होती. घरात कितीही ऐशोआराम असला, करोडो रुपयांचा बंगला असला किंवा कितीही खाण्याचे रुचकर पदार्थ असले किंवा कितीही खेळणी असली तरी सोहमचं मन मात्र तिथं रमेनासं झालं होतं. त्यामुळे सोहमची चिडचिड वाढली होती. त्याचं मन मोकळं कोणापाशी होत नसल्यामुळे तो आतून पोखरत चालला होता. घरातही टी व्ही, लॅपटॉप, मोबाईलमुळे त्या तिघांतील दुरावा जास्तच वाढला होता. आज सकाळी सोहमची चिडचिड सुरू होती. बाबा, माझ्याबरोबर खेळा ना. सोहमचे बाबा, बाळा मला कामावर जायचे, तू एकटा खेळ, मला उशीर होईल. सोहम, बाबा मला एकट्याला नाही करमत, माझ्याशी खेळायला पण कोणी नसतं. बाबा खेळा ना. सोहम त्याचा पैशाचा गल्ला घेऊन येतो. बाबा तुम्ही माझ्याबरोबर खेळा, हवे तर तुमचं जेवढं नुकसान होईल तेवढं मी तुम्हाला देतो. त्याने त्याचा गल्ला रिकामा केला व म्हणाला, बाबा हे घ्या पैसे, पण तुम्ही माझ्याबरोबर खेळा. सोहम, अरे या पैशाने काय होणार? मी एक तास तुझ्याबरोबर घालवला तर माझं लाखोचं नुकसान होईल, ते मला झेपणार नाही, त्यामुळे तू तुझं खेळ. आई त्याची हसत होती. तिला हेही समजत नव्हतं मुलगा आईबाबांच्या प्रेमासाठी तळमळतोय. तिच्या डोक्यात त्या बालमनाचा विचारही आला नाही.
त्या दिवशी त्याचे बाबा काही थांबले नाहीत. ते कामावर निघून गेले. सोहम खूप निराश झाला. सोहमच्या मनात मात्र दुसऱ्याच गोष्टीने घर केलं की लाखो रुपये कमवावे लागतील तेव्हाच आईबाबाचं प्रेम त्याला मिळेल. सोहम आता सतत अभ्यासात व्यस्त असायचा. त्याला काही पण करून आईबाबांचं प्रेम मिळवायचं होतं. त्याचं निरागस मन आईबाबांच्या प्रेमासाठी आसुसलेलं होतं. आता त्याने एकच ध्यास घेतला होता. आता आईबाबांचं प्रेम मिळवण्याकरता लाखो रुपये कमवायचे आहेत, तेव्हाच ते आपल्याला वेळ देतील. तो अभ्यासात सतत गुंतल्यामुळे त्याला बाकीच्या गोष्टीचा विसर पडला. सोहमने आता एकटेपणाची सवय लावून घेतली होती. त्यामुळे सतत अभ्यासात गुंतत राहिल्यामुळे त्याला पुस्तकाचं व्यसनच लागलं होतं. त्याने पुस्तकांनाच त्याचा मित्र बनवलं होतं. पुढे सोहम मोठा झाला, उच्च पदावर जाऊन पोहोचला. चांगलं शिक्षण घेऊन तो परदेशातच स्थायिक झाला. त्याने लव्ह मॅरेज केले. आता तो संसारात व त्याच्या कामात व्यस्त राहू लागला. पुस्तकांचं व्यसन लावल्यामुळे त्यानं त्याचं आयुष्य घडवले. कारण तो आता कोडो करोडो रुपये कमवत होता. त्याच्याकडे मात्र वेळ आता नव्हता. सतत कामात असल्यामुळे phone calls, T V, mobile यासाठी त्याच्याकडे वेळ नसायचा. कोणाचा कॉल आला, कोणते मेसेज आलेत हेही पाहण्यासाठी त्याच्याकडे वेळ नसायचा. तो सतत व्यस्त असायचा. त्याचे फोन कॉल्स, मेसेजेसचे उत्तर त्याची सेक्रेटरी देत असे. सोहमची आई रजनी एक दिवस खूप आजारी पडली. तिला आता मुलाची खूप आठवण येत होती. त्याला भेटण्याकरता जीव तिचा खूप कासावीस व्हायचा. कारण खूप वर्ष झाले होते, सोहम जसा परदेशात गेला तसं तो पुन्हा माघारी कधीच आला नव्हता. डॉक्टरांनी सोहमच्या आईची वाचेल की नाही गॅरंटी दिली नव्हती. शेवटची तिने मूल, सून व नातवंडांना बघण्यासाठीची इच्छा नवऱ्याजवळ व्यक्त केली. त्याच्या बाबांनाही खूप वाटत होतं सोहमने एकदा तरी येऊन जावं किंवा एखादा कॉल तरी करावा. ते आज मनातच म्हणत होते, सोहम, तुला बघण्याची आणि भेटण्याची खूप इच्छा आहे. एवढा रागवलास का माझ्यावर, आईवर? त्यांची विनवणी सोहमपर्यंत पोचलीच. एवढ्या दिवसात केलेल्या कॉल व मेसेजचे उत्तर सोहमने एक दिवस पाठवले, तेही एका पत्रामार्फत. त्याने त्याच्या भावना व्यक्त केल्या होत्या. प्रिय आई बाबा, सप्रेम नमस्कार. सर्वात आधी माफी मागतो की मी खूप उशिरा तुमच्या कॉल व मेसेजचे उत्तर देतोय. कारण मीही कामात इतका व्यस्त आहे की मला याकडे पाहायलाही वेळ नाही. बाबा तुमच्यासारखेच. बाबा, मला येण्याची इच्छा असूनही मी येऊ शकत नाही. कारण तुमची मी लहान असताना एका तासाची किंमत लाखो रुपये होती, पण माझी आता करोडो रुपये आहे.
बाबा, मी तुमच्याकडूनच शिकलोय पैसा सर्वस्व आहे. आपल्या कामाला खूप किंमत आहे. लहानपणी मी तुमचं प्रेम मिळवण्यासाठी पैसा कमवायचं स्वप्न ठेवलं, कारण मला तुमचे प्रेम विकत घ्यायचं होतं त्या पैशाने. पण बाबा, मला समजलंच नाही मी त्यात एकटा कधी जगायला शिकलो. एक वेळ अशी होती की तुम्ही दोघं माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग होतात. पण आता मला तुम्ही असला किंवा नसला काहीच वाटत नाही. पण याची सवय मला तुम्हा दोघांमुळेच लागली बाबा. बाबा, मला समजलंय तुम्ही प्रेम भावनांपेक्षा पैशाला खूप किंमत दिली आहे. म्हणूनच मी तुम्हाला ज्याच्यामुळे आनंद वाटतो तेच केले. म्हणजे मी स्वतः येण्यापेक्षा मी पैसे पाठवले आहेत. हे मी तुमच्यावर उपकार करत नाहीये, तर माझं कर्तव्य करतोय.
बालपणी मी जो त्रास सहन केला त्यातच माझं निरागस मन होरपळून गेलं. माझ्या भावनाही नाहीशा झाल्यात. तुम्हाला आता समजत असेल, तुम्ही माझं बालपण हिरावून घेतलं. तुम्ही दोघं माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग होतात. पण आता मला तुम्ही असला किंवा नसला काहीच वाटत नाही. पण याची सवय तुमच्यामुळेच लागली बाबा. त्यामुळे मी येऊ शकत नाही, माझी वाट बघू नका. तुमची सून, नातवंडे आनंदात आहेत. तुमचा लाडका सोहम.
पत्र वाचताना दोघं नवरा बायकोच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आज करोडो रुपयांची संपत्ती होती, पैसा होता, नोकर चाकर होते, सर्व काही देवाने भरभरून दिलं होतं. पण आपलं म्हणणारं त्यांना कोणीच नव्हतं. हक्काची माणसं पैसा कमवण्याच्या नादात गमावली होती. मुलगा, सून, नातू यांच्याशिवाय दोघांना आयुष्य काढायचं होतं. पैशापेक्षा नाती जपणंही महत्त्वाचं असतं हे त्यांच्या आता लक्षात आलं. पण तेव्हा वेळ निघून गेली होती. सोहमने मात्र ठरवलं होतं, त्याने जसं आयुष्य बालपणी काढलं तसं आयुष्य त्याला त्याच्या मुलांना द्यायचं नव्हतं. काहीही झालं तरी आपल्या मुलाला व बायकोला वेळ द्यायचा. मुलांबरोबर दोन तास रोज घालवायचे. सगळी कामं बाजूला ठेवून रोज जेवण नाश्त्याच्या वेळी मोबाईल कॉल, लॅपटॉप तो बंद ठेवून बायको मुलांबरोबर वेळ घालवायचा. कारण पैसे असणे गरजेचेच आहे, पण त्याबरोबर आपल्या मुलांबरोबर व बायकोबरोबर बॉन्डिंग चांगली ठेवणे गरजेचं आहे. ते जर आयुष्यात नसतील तर या पैशाला काहीच किंमत नाही. ही गोष्ट सोहमने अनुभवातून शिकली होती. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन कथा ऐकण्याकरता मला फॉलो करायला विसरू नका.